DHAMANGAO railway नगर परिषद आणि नागरिकांनी एकत्रित येत स्वच्छतेचं उदाहरण उभं केलं आहे. गणपती उत्सवात घरापर्यंत निर्माल्य कळस घेऊन पूजन साहित्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली आहे, जिथे नगर परिषद कर्मचाऱ्यांचा सत्कार नागरिकांच्या वतीने करण्यात आला. स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला साथ देत धामणगाव रेल्वे नगर परिषदेने स्वच्छ शहर उपक्रमात मोठ्या प्रमाणावर काम सुरू केलं आहे. गणपती उत्सवात नागरिकांच्या घराघराजवळ निर्माल्य कळस घेऊन हार, फुले, फळ यांची योग्य विल्हेवाट लावली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहरात कृत्रिम तलाव तयार करून नागरिकांना गणेश मूर्ती विसर्जनासाठी प्रोत्साहन देण्यात आले. या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. पाचशे पन्नास पेक्षा अधिक गणपतीचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात आला. सर्व विसर्जन करणाऱ्या प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. शिवाय लकी ड्रॉद्वारे भेटवस्तू देण्याची घोषणा नगर परिषदेकडून करण्यात आली आहे. रामगाव रोडवरील पुलावर काही नागरिकांनी मूर्ती विसर्जन केलं, जिथे मूर्तीची विवंचना होण्याची शक्यता होती. मात्र माहिती मिळताच नगर परिषदेने तत्काळ हस्तक्षेप करून मूर्ती योग्य प्रकारे विसर्जित केल्या. या उत्कृष्ट कामगिरीसाठी मुख्याधिकारी पूनम कळंबे, आरोग्य निरीक्षक आकाश सोनगेकर, प्रशासन अधिकारी उमेश गोंडी तसेच विनोद चावरे, चेतन हटवाल, रणजित मारवे आणि संपूर्ण टीमचा शाल व पुष्पगुच्छ देऊन नागरिकांनी सत्कार केला आहे. हे खरंच एक प्रेरणादायक उदाहरण आहे. स्वच्छता प्रशासन आणि जनतेची एकजूट दिसून येत आहे. News Xpress साठी धामणगाव वरून सचिन करडे यांची बातमी.